हर महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांची संघर्ष होत्रा मराठा मनोज रंगे व कोल्हापूर गादीचे वारसदार मान्य छत्रपती संभाजीराजांची अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके तारुडा लक्ष्मण हाके महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडलं त्याला आता आम्ही जोडोमार आंदोलन केलं हा मनोज धरांजे पाटील संघ कॉर्नर आहे गोळीवस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज धरांजे पाटलांच्या पाठीमागा संपूर्ण जिल्ह्यात आहेच पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गोळीवस्ती तालीम संघ धावून येतो आणि या आंदोलनामध्ये अग्रेसर असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले आता पकड जाती बारा बोलत घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा त्याने छत्रपती संभाजीराजांची बदनामी केली मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली मराठा समाजाची बदनामी केली कारण नसताना अंतरवाली सराटे आणि वडीगोदरीमध्ये आढवा आंदोलन लावून मराठा बांधवांची आडवणूक केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो बांधवांनो आताही मनोज चारांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणारा सर्व बहुजनांचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे पाटलांना त्रास देणारा दारोडा लक्ष्मण हाके याचा किरू शपथ निषेध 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 साहेब महाराष्ट्राने व्हिडिओ बघितलाय आम्ही कशाला पुन्हा जीव मारतो आम्ही साधा दगड उचलणार आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्याने त्याला पकडलं रंग्यात त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय त्यांना जीवे मारण्याच्या धमक्यात तो द्यालाय आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालते आणि त्याला बळ पुरवतं हे हो अतिशय निंदनीय बाब आहे त्याच्या पाठीमागे मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरी दाखल झाले हेही दाखल झाले त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी लक्ष्मण नाकेच्या महाराज सरकार आहे सर सर दिसते तारोडा माणूस आढवा आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलंय आणि आंदोलन जाऊन कुठं करतो अंतर्वलीत सराटीमध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आढवा आंदोलन करून डिस्टर्ब करायचा मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडणार आंदोलन आम्ही केलेलं आहे या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे कारण नसताना धनगर बांधवामध्ये मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा ला। लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध निषेध निषेध